नमस्कार, मी सोमनाथ साखरे, नाशिक. माझी एक गझल आपणापुढे सादर करतो. गझलेचं शीर्षक आहे वळणावरती. म्हटलं असं आहे, किती जगाचे सरळ वागणे कळते वळणावरती. किती जगाचे सरळ वागणे कळते वळणावरती. वळता वळता सरळ चालणे कळते वळणावरती. शेर असा आहे, धाव धावणे जमवित माया असार असुनी सारे. धाव धावणे जमवित माया असार असुनी सारे. थकल्यावरती व्यर्थ धावणे कळते वळणावरती. आणि वळता वळता सरळ चालणे कळते वळणावरती. सखे सोबती आप्त जीवलग सभोवताली नसता. सखे सोबती आप्त जीवलग सभोवताली नसता. एकांताच्या झळा सोसणे कळते वळणावरती. आणि जोवर असतो पैसा अडका खुर्ची सत्ता शक्ती. जोवर असतो पैसा अडका खुर्ची सत्ता शक्ती, तोवर कौतुक गोड बोलणे कळते वळणावरती. पुढचा शेर असा आहे बघा, संसाराच्या रंगपटावर, संसाराच्या रंगपटावर वक्र चालती प्यादी. संसाराच्या रंगपटावर वक्र चालती प्यादी. थकली बुद्धी फक्त हारणे कळते वळणावरती. आणि जीवनातला वसंत सरला मनी न्यूनता सलते. जीवनातला वसंत सरला मनी न्यूनता सलते. आणि कळ्या फुलांना लळा लावणे कळते वळणावरती. आणि शेवटचा शेर असा आहे बघा, या देहाचे शव झाल्यावर सरणावरती सरणे. या देहाचे शव झाल्यावर सरणावरती सरणे. आणि सुंदर केले नाही जगणे कळते वळणावरती. किती जगाचे सरळ वागणे कळते वळणावरती. आणि वळता वळता सरळ चालणे कळते वळणावरती, कळते वळणावरती.
खूप छान.
धन्यवाद.
अतिशय सुंदर.